तांदळाची खीर, पण खीर कशी हवी, एकदम जास्त पातळही नको, एकदम जास्त घट्टही नको आणि टेक्स्चर एकदम छान म्हणजे मलाईदार आणि रवाळ असावं तरच खीर खाण्यात मजा आहे. आज मी तुमच्याशी अशीच परफेक्ट तांदळाच्या खीरची रेसिपी शेअर करणार आहे. तसं तर खीर बनवायला खूप सोपी आहे, पण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम हा होतो, कधी खीर पातळ होते तर कधी घट्ट होते, तर कधी टेक्स्चर छान येत नाही, तर कधी गोड जास्त होतं किंवा गोड कमी होतं. यामुळे आज मी तुमच्याशी खूप सोपी आणि परफेक्ट रेसिपी शेअर करत आहे, त्यामुळे रेसिपी पूर्ण बघा आणि रेसिपी जर आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच ही तांदळाची खीर कशी बनवायची हे आपण पाहूयात. तांदळाची खीर बनवण्यासाठी आपल्याला पोहे खायच्या मोठ्या चमच्याने दोन चमचे बासमती तांदूळ आणि दोन चमचे आंबेमोहर तांदूळ घ्यायचा आहे. दोन्हीही तांदूळला सुवास छान असतो, त्यामुळे खिरीला एक छान सुवास येतो. तसेच बासमती तांदळामुळे खिरीत दाणे दिसतात आणि आंबेमोहर तांदळामुळे खिरीला टेक्स्चर छान येतं, खीर घट्ट व्हायला मदत होते. हे तांदूळ आपल्याला पंधरा मिनिट भिजवून घ्यायचे आहे. पंधरा मिनिट भिजवून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात घालून रवाळ वाटून घ्यायचे आहे. एकदम जास्त बारीक प्युरी करायची नाही याची, यात असे कणं दिसले पाहिजेत. आता लगेच आपण खीर बनवायला घेऊयात. त्यासाठी मी कढई गॅसवरती ठेवली. यात आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तूप थोडंसं गरम झालं की आपण जी तांदळाची पेस्ट बनवलेली आहे ती यात घालायची आहे. आता फक्त अर्धा मिनिट ही पेस्ट आपल्याला तुपात परतवून घ्यायची आहे आणि त्यानंतर लगेच यात अर्धा लिटर गरम केलेलं दूध घालायचं आहे. म्हशीचं दूध घेतलेलं आहे मी, यामुळे छान मलाईदार खीर तयार होते, टेक्स्चरही छान येतं. हे व्यवस्थित ढवळवून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला यात गरमच दूध घालायचं आहे. थंड दूध जर घातलं तर कधी कधी तांदळाच्या गुठळ्या होतात, त्यामुळे गरम करून दूध घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. मिक्सरच्या भांड्याला जे तांदूळ लागलेले असतात, पेस्ट चिटकलेली असते, त्यात थोडंसं पाणी घालून ते देखील आपल्याला यात घालायचं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. यात गरम दूध घातल्याने लगेच याला उकळी येते. आता आपल्याला यात काही केशरच्या काड्या घालायच्या आहे, पण केशर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं तरी चालेल, असेल तर नक्की घाला. आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. मी काही काजू आणि बदाम असे बारीक कट करून घातलेले आहेत. आणि आता कढईच्या साईडला दुधाचा जो थर जमा होतो तो आपल्याला वेळोवेळी काढून दुधात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर मग ते पूर्ण कडक होऊन जातं आणि नंतर निघत नाही. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून ही खीर आपल्याला पाच सहा मिनिट व्यवस्थित छान शिजवून घ्यायची आहे. तसेच अधूनमधून याला ढवळत राहायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता खिरीला एक छान टेस्ट देण्यासाठी आपल्याला एक एक्स्ट्रा स्टेप करायची आहे. एका कढईत अर्धा कप साखर आपल्याला अशी गरम करायला ठेवायची आहे लो फ्लेमवरती. हाय गॅस करायचा नाही आहे, नाहीतर ही सर्व साखर करपून जाईल आणि खिरीला एक वेगळाच वास लागेल. त्यामुळे लो फ्लेमवरती ही साखर आपल्याला अशी वितळून घ्यायची आहे. साखर आता वितळायला सुरुवात झालेली आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला असं कंटिन्युअसली हलवत राहिल्याच्या नंतर साखरेला असं पाणी सुटतं, साखर गरम होते, त्यामुळे ही शुगर कॅरमलायझेशनची प्रोसेस आपल्याला एकदम कमी गॅसवरती करायची आहे. मी पुन्हा सांगेल, नाहीतर लगेच साखर जळून जाते. आता शुगर पूर्णपणे मेल्ट झालेली आहे. आता ही आपल्याला खीरमध्ये घालायची आहे. खीर देखील व्यवस्थित शिजलेली आहे आणि मगाशीपेक्षा थोडीशी दाटसर झाली. आता आपल्याला या शुगर कॅरमलमध्ये खीर सर्व ओतून घ्यायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात जरी गुठळ्या वगैरे वाटत असेल तर अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जसजशी ही खीर शिजत जाईल तसतसं हे मेल्ट होत जातं. शुगर कॅरमल आपण जर खीरमध्ये ॲड करायला गेलं असतं तर ते व्यवस्थित निघालं नसतं, अर्धं कॅरमल कढईलाच लागलं असतं. त्यामुळे आपण यात खीरच ओतून घेतली आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आता. आणि परत खीर आपल्याला तीन चार मिनिट व्यवस्थित छान शिजवून घ्यायची आहे. आता तुम्हाला जर कॅरमल बनवायचं नसेल तर तुम्ही यात डायरेक्ट अर्धा कप साखर देखील घालू शकता, काहीच हरकत नाही. फक्त याला असा कलर येणार नाही, व्हाईट कलर येईल. आपल्याला थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि खीर छान शिजवून घ्यायची आहे दाटसर होईपर्यंत. खीर परत चार पाच मिनिट शिजवून घेतल्याच्या नंतर आता या कंडिशनमध्ये येते. खीर व्यवस्थित छान शिजलेली आहे, यातले तांदूळ पूर्णपणे शिजलेले आहे आणि खीर छान एकसंध झाली आहे. टेक्चर तुम्ही पाहू शकाल किती सुरेख आलेला आहे. तर आता लगेच गॅस बंद करते मी. खीर सुरुवातीलाच आपल्याला जास्त घट्ट ठेवायची नाही आहे, कारण यात तांदूळ आहे आणि खीर थंड झाले की खीर घट्ट होते, त्यामुळे सुरुवातीलाच खीर घट्ट ठेवायची नाही आहे. खीर थोडीशी थंड झाली तर तुम्ही पाहू शकाल मगाशीपेक्षा घट्ट झाली. ही अजून पूर्णपणे थंड झालेली नाही आहे. ही पूर्ण थंड झाली की अजून घट्ट होईल, त्यामुळे मगाशी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीलाच खीर आपल्याला घट्ट ठेवायची नाही आहे. किती छान टेक्चर आलं आहे खीरला तुम्ही पाहू शकाल. आता ही खीर तुम्ही फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवून थंड करून देखील खाऊ शकता किंवा गरम गरम देखील खाऊ शकता. दोन्ही प्रकारे खूप छान लागते. खीरमध्ये आपल्या छान रवाळ कण आले आणि छान मलाईदार खीर तयार झालेली आहे. पाहूनच खावीशी वाटते. रंगही खूप छान सुरेख आलेला आहे. आता यावरती तुम्ही तुमच्या आवडीनुसार गार्निशिंग करून खीर सर्व करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तांदळाची खीर बनवू शकता आणि खाऊ शकता. खूप आवडेल तुम्हाला, नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.